फक्त भारतीय जनता पक्षाने किंवा आमच्या आत्ताच्या सरकारने सन्माननीय एकनाथ शिंदेच्या कुठलीही घटनेचं निमित्त मिळालं तर आरोपापलीकडे यांचं विधायक सामाजिक कार्यच नाही, कोणतंही कार्य नाहीये. मला यांना सांगावं वाटतं, मुंबईत एक टीका माझ्या कानावर आली का शिवद्रोही द्रोही मध्ये हे लोक आहेत. पण शरद पवार उद्धव ठाकरेकडून काय अपेक्षा चांगल्या भाषेची हो, काय म्हणजे चांगल्या भाषेची अपेक्षा? शिवद्रोही आहे, मला त्याला सांगावं वाटतं. शिवसेनेच्या जन्मापासून छत्रपती शिवाजी महाराज आणि हिंदुत्व या दोन विषयावर उदरनिर्वाहाचं साधन बनवलं. तो पैसा कमवला तर हिंदुत्व आणि छत्रपती शिवाजी महाराज. एक तरी पुतळा उभारला. स्वतःच्या वडिलांचा पुतळा पण सरकारच्या, महाराष्ट्र सरकारच्या खर्चाने बनवला. आणि म्हणून UddhavThackeray नैतिक अधिकार नाही हो, त्याला चांगलं बोलता येत नाही. शिव्या घालणं या पलीकडे दुसरं काही कळत नाही. आणि त्यामुळे आजची त्यांची जी टीका आहे या महाराष्ट्रातली, या जिल्ह्यातली जनता ओळखते आहे की भारतीय जनता पक्ष असो या आम्ही या जिल्ह्याचा कायापालट आणि विकास जो झाला सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक आणि रोजगार निर्मितीचा, तो अन्य कोणीही केलेला नाही. सांगा, उद्धव 2.5 वर्ष मुख्यमंत्री होता, एक तरी फॅक्टरी आणली, 50 लोकांना कामाला लावलं, एक तरी ब्रिज बांधला, एक तरी पाटबंधारे धरण बांधलं, काही केलं नाही 2.5 वर्षात. आणि अशा माणसाने टीका करायचं धाडस करू नये. आमच्याकडे बरंच आहे, पण महाराजांचा पुतळा कोसळला ही दुःखदायक घटना आहे. आणि म्हणून आम्ही कोणतंही राजकारण न करता आमचा आता एकच हे आहे की परत पुतळा लवकरात लवकर उभारणं आणि त्यासाठी आमचे प्रयत्न असतील. आणि दुसरं म्हणजे हा पुतळा कोसळला त्याचं निमित्त जे कोण जबाबदार आहेत त्यांच्यावर कारवाई. याच्या पलीकडे आम्हाला राजकारण नाही करायचंय. आम्हाला रोज नित्यनेमाने लोकांची सेवा करायची.